स्वागत आहे मित्रांनो तुमचा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता तुम्ही जो पुढे ब्लॉग बघणार आहे ते पूनमचं लग्नाचं आहे. हां, तर पूनमचं लग्न झालेलं आहे. त्याच्या ते बोर्डाचे एक्झाम चालू होते, 12वी बोर्डाचे. तर त्यामुळे काय मला शूटच नाही करता आलं, कारण त्याचा अभ्यास चालू होता माझा. आणि मग ते पेपर आले ते माझा लग्नाच्या वेळेस पेपर आला होता माझा. तर जे आता तुम्ही हा पुरा ब्लॉग बघणार आहे, तर याच्यात मावशी, मामा, मामाचे मित्र सोमेश आणि मी असे ब्लॉग तयार केलेला आहे हा. तर सगळ्यांना thanks. आणि तुम्ही आता पुढे ब्लॉग बघा. आणि हां, तर आता मी निरजे गावाला आहे. हे बघू शकता, हे आपलं घर आहे. <laughs> तर तेच आता पुढे तुम्ही ब्लॉग बघा आता. आणि सगळ्यांनी सपोर्ट केला मला ते ब्लॉग बनवण्यासाठी, तर त्यांचं धन्यवाद. आणि तुम्ही आता पुढे ब्लॉग बघा. चला मग ठीक आहे.
आणि
नवरीचा चुडा तो असते, आपण पाटल्या भरल्या कधी?
कोपऱ्यावर म्हणा थोडा आहे आणि माझा सेंटर मध्ये मारा. फोटो फोटो असेल ना, फोटो देऊ का पाठवून? आहे का? ते फोटो बघून म्हणा कसं आहे. ड्रॉइंग पाठवू ड्रॉइंग आहे का?
मग नंतर
त्याचे डोळेच भेरके उरले.
दे बाई लावून. बरोबर लावून हा.
आपल्याला.
मानो कडू मानो कडू मानो कडू.
हे माझे दाजी आहे.
दुसऱ्या कोणाचे?
हे वराडी आहे, हे नवरीची आई आहे, हे नवरीची मावशी आहे, ही नवरीची मावशी आहे. या सर्व वरमाया आहे तिघी पण. ही मोठी तिच्यापेक्षा लहान आहे तिच्यापेक्षा.
भाजल्या गेली तर भाजल्या गेली, काळी पडली.
ही गोरी पडली, तुम्ही काय
मी गोरी आहे.
मला हे समजून राहिलं, हे कार्यालय.
देवीच्या विचार, देवीच्या किती भरल्या?
ते मायनस करायला लागेल.
देवीच्या बांगड्या.
पुरा खुश
हे नवरी, हा नवरीचा चुडा.
Don't go back.
काय रे, काय रे बाळा? चालते चालते, भजन म्हणणं चालते.
हे बघा, या मावशीने टिके कसे लावले सगळ्यांले. हे बघा.
आणि इथं चालू आहे कार्यक्रम. हे बघा, याचे पुसला. मावशी, इकडे बघा. हे बघा, स्वतःला मी तसंच टिके लावून टाकले. खेळणं चालू आहे. हळदीचा कार्यक्रम यांचा आहे आणि इथं हळद खेळणं चालू आहे. हे बघा, हे बघा. हे मावसावर डायरेक्ट हे केला.
हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता, माझ्या लग्नाला आज रुद्र आलेला आहे. गुड्डू मावशी आली.
माझं पण ब्लॉगिंग थोड्या वेळात.
सर्व बसले. हे बघ खुशी. हे बाई. काय गाणं वाजू राहिले?
अरे, मावशी आली, मावशी आली, दाखव.
मावशी आलेले आपल्या.
ब्लॉग चालू आहे का?
मग गाणे बे गाणे. ओ बेदर्दिया, यार बेदर्दिया.
हा? हे माझ्या मोबाईल आहे ना?
जो न टूटा कभी वो दिल ही क्या.
ओ बेदर्दिया. हे इथं आता सरलू मावशी बांगड्या भरणं चालू. पेज फारसान. थांब, तसंच ठेवून दे तिथं बाई.
हळदीचं म्हण ना, हळदीचं.
गाणं.
हो ना, मी तुला ढोलक.
मग गाणं म्हणता नाही का तुला?
पूनम की शादी में बाकी है इंतजार.
चांगलं गाणं म्हण हळदीचं. चांगलं म्हण. तू मोबाईल नाही आणला का तुमच्या?
बोला ना तुम्ही बी.
काय करू? हा, भारी भारी टाळ्या.
असे गाणे म्हणत त्या. दिल टूट गया नहीं हो गया गम. असेच गाणे म्हणून राहिले मग. शारदा मावशी.
भारी.
हे बुवा सकाळी येतात ना.
मावशी बोलते हे सोमू दिसू राहिला लहान. सोमू बाहेर आहे.
आरामशीर. नाही, इधर आरामशीर.
कळलं?
हल्दी लगाऊ रे, तेल चढ़ाऊ रे, बन्नी का गोरा बदन महकाऊ रे, बन्नी हमारी चांद का टुकड़ा, चांद का टुकड़ा, फूलों
नवीन काय न्यूज आहे?
हॅलो, हाय.
अरे.
हॅलो, मी सर्वांसाठी बेसन करत आहे. सर्वांनी बेसन माझं बघून घ्या किती छान करत आहे मी. चांगलं झालं तर मी केलं आणि खराब झालं तर या तिघींनी केलं. कसं मला चांगलंच चांगलं जे
मला जरा ते सांबार काऊन दिसू राहिलं ते?
अरे ते सांबार टाकलं असते.
हे फक्त चमचा फिरवणारे आहे, दुसरं काहीच नाही.
शिजायचं राहिलं ना म्हणून ते पाणी दिसतंय.
हा.
अरे नाही, तसं नाही. ते चांगलं जर झालं तर मी केलं. खराब जर झालं तर यांनी केलं. असं आहे ते.
हे बघा, ते अलर्जी. हे बघा पूनमबाई.
बेसन बेसन.
आणि हे बघा.
आणि हे सर्व मीच केलेलं आहे. बघा माझा घाम सर्व.
बा, हे बघू शकता, हे काय इथं हे
मीच केलेलं आहे. वास येतो का?
वास येऊ राहिला का ते बघा.
असा वास एकदम जबरदस्त.
अरे बेसनाच्या वास येतो का बेसनाचा? हे बेसन केल्याचा वास येतो. आता ते समजून घ्या तुम्ही.
थोडंसं खाली जरा लेटून बसलं चांगलं.
नको ग बाई, हे सिलेंडर आहे, बाहेर आहे.
बाहेर आहे तिथं.
तर इथं मंडप बांधणं चालू आहे. हे इथं एवढं बांधणं झालंय. आता इथं एक आणि तो इथं एक खांब आहे.
पहिले तसं नसते, पहिले पोलीस.